नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 3 ऑगस्ट भागामध्ये सगळे बाहेरून येतात, पण सरकार आणि रुक्मिणी बाहेरच थांबतात. आप्पी म्हणते, सरकार आज चला ना. ते म्हणतात नाही, जोपर्यंत विनया माफ करत नाही तोपर्यंत आम्ही घरात येत नाही. आप्पी म्हणते, सरकार हे सगळं कशासाठी करताय? ते म्हणतात विनयाच्या एका मिठीसाठी. त्यांनी मला प्रेमाने मिठी मारली ना, मी मारायला मोकळा झालो. आता आप्पी आत जाते आणि पांघरून घेऊन बाहेर निघते. अर्जुन म्हणतो, आप्पे कुठे निघालीस? ती म्हणते, अर्जुन सरकार आणि आत्या आत यायलाच तयार नाही, बाहेर खूप थंडी आहे म्हणून म्हटलं त्यांना अंथरून पांघरून द्यावं. ती निघून जाते. अर्जुन म्हणतो, कदम काय वाटतं, हे नाटक करतायत का? कदम म्हणतात नाही, त्याला पश्चाताप नक्की झाला असेल, पण तरी पण त्याला वाटत असेल मी त्याला माफ करल, पण नाही. सकाळी अमोल उठतो आणि आजूबाजूला बघतो. बाहेर बघून म्हणतो, वातावरण किती छान आहे आणि माझे मा बाबा माझ्याबरोबर आहे, ते पण किती छान आहे. तो आता उठतो, त्यांचे फोटो काढायला लागतो. तेवढ्यात आप्पी उठून म्हणते, अमोल काय करतोस? तो म्हणतो, काहीच नाही, बाहेरचं वातावरण बघ ना किती छान आहे. बाबा बघ ना रे किती छान पाऊस पडला, आज आपण मज्जा करूया. अर्जुन म्हणतो, अमोल अरे आम्हाला तर ड्युटी आहे, ह्या पावसाचा काय उपयोग? तो म्हणतो, ठीक आहे, मज्जा करायला माझ्याकडे 3 आजोबा आहेत. आप्पी म्हणते, बाहेर पाऊस, सरकार आणि आत्या बाहेरच आहे. आता ती पळते. अर्जुन अमोलला उचलतो आणि तो पण पळतो. बाहेर जाऊन बघतात तर दोघंजणं काकडलेले असतात आणि पावसामुळे थरथर कापत असतात. आप्पी म्हणते, सरकार आत्या तुम्हाला म्हणत होते ना आत चला, चला बरं आतमध्ये. अमोल म्हणतो, आजोबा आजी चला ना. सरकार म्हणतात, असं जीवन काय कामाचं, त्यापेक्षा आम्ही मेलेलं बरं. आप्पी म्हणते, आत्या तुम्ही तरी आत चला. रुक्मिणी म्हणते, आता आमचं कुणी नाही आणि कुणी आम्हाला नाही, जगून तरी काय उपयोग. आता आप्पी बरीच समजावते पण ते काय ऐकत नाही. तिने ते बाबांना सांगावं लागल. ते आत पळत येते आणि ते बाबा पटकन चला, अहो रात्री पाऊस पडला आणि ते दोघंजणं रात्रभर पावसात आहे. रुपाली म्हणते, मग त्यांना सांग जा गावाकडं, तुम्हाला इथे राहण्याचा कुणी आग्रह केला काय? दीप्या म्हणतो, रुपालीताई एवढी पण माणुसकी विसरू नका. मोना म्हणते, अहो तुम्ही शांत बसा ना, वंस बघतील. आपी म्हणते, बाबा प्लीज चला आणि त्यांना आत घेऊन या, नाहीतर त्यांना काहीतरी होईल. अमोल म्हणतो, आजोबा चला ना, रात्री सरकार आजोबा खूप रडत होते, त्यांना तुमच्या मिठीची लय आठवण येत होती. कदम म्हणतात, काय तो रडत होता? अमोल म्हणतो, हो आजोबा, त्यांनी तुमच्याबद्दल सगळं सांगितलं. स्वप्नील म्हणतो, काय सांगितलं? तो म्हणतो, काका ह्या दोघांनी शपथ घेतली होती, एकमेकांपासून कधीच वेगळं होणार नाही आणि मिठी मारली होती. आता कदम पळत जातात, त्यांच्या मागे सगळेच पळतात. कदम आवाज देतो, दादा.
आता सरकारला खूप आनंद होतो. तो हात जोडतो आणि म्हणतो, विनया मला माफ कर. तो आता कदमच्या पायाशी बसतो. कदम म्हणतो, अरे मी तुला कधीच माफ केलं. आता दोघं बोलतात आणि एकमेकाला मिठी मारतात. हे बघून तर रुपालीच्या पायाखालची जमीनच सरकते. कदम म्हणतात, दादा वहिनी चला आतमध्ये. आता आपी रुक्मिणीला पकडते आणि म्हणते, अमोल तू आजोबांना घेऊन ये, मी गरम पाणी करते. तो म्हणतो, हो मा. रुपाली म्हणते, काय चाललं मामांजी, तुमच्या बायकोला मारलं म्हणून तुम्हीच बोलला होता ना यांच्याशी कोणी संबंध ठेवायचा नाही. स्वप्नील म्हणतो, रुपाली जाऊ दे ना आता. ती म्हणते, काय हो ह्या मामांजीसाठी तुम्ही सरकारांचं घर इस्टेट सगळं सोडून आलात ना, आणि यांनी काय केलं, त्यांना घरात घेतलं, तुमचा विचार केला. मोना म्हणते, रुपालीताई जाऊ द्या ना आता, शांत व्हा. रुपाली म्हणते, हेच सरकार होते जेव्हा मला मूल होत नव्हते ना तेव्हा टोमणे मारायचे. बापू म्हणतात, रुपाली आपल्या माणसांमध्ये काही गोष्टी सोडाव्या लागतात आणि विनायकरावने जे केलं ना ते बरोबरच आहे. आता बापू समजायला जातात. रुपाली म्हणते, हे बघा बापू, हे आमच्या घरातली गोष्ट आहे, तुम्ही ह्यामध्ये लक्ष घालायचं नाही, तुम्हाला आमच्यामध्ये बोलायचा काहीच अधिकार नाही. आता मात्र मोना हादरते. दीप्या बोलायला जातो पण शांत बसतो. रुपाली म्हणते, काय हो बापू, तुमच्यावरच गेली तुमची मुलगी, सारखं लेक्चर द्यायचं आणि तुम्हाला काय जातं मोठ्या मोठ्या गोष्टी करायला. जे भोगलंय ना ते आम्ही भोगलंय. तुमची मुलगी पण तुमच्यासारखीच खोटारडी आहे. अर्जुन म्हणतो, वहिनी मला कळतात तुमच्या भावना, ती तुम्हाला आणि आमच्या भावना. जेव्हा आमची गरज होती तेव्हा वापर करून घेतला आणि आता काय भाऊजी तुम्ही का नाही अडवलं त्यांना घरात येण्यापासून? बापू म्हणतात, मी विनायकरावांना मित्र मानतो, त्यांचं मला पटतं म्हणून तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला माहिती आहे ना सरकारांनी मागची 7 वर्ष कशी काढली. रुपाली म्हणते, बापू आम्ही काय आनंदात दिवस नाही काढले, पण कुणाचं कुणाच सांगायला कुणीतरी आहे, आमचं कोण आहे? बापू म्हणतात, विनायकरावांनी जो निर्णय घेतला ना तो योग्यच घेतला. मला वाटतं नात्यामध्ये वैर शोधण्यापेक्षा आनंद शोधायला हवा. रुपाली म्हणते, बास झाला बापू, पुन्हा एकत्र राहण्याची भाषा तुम्ही करूच नका. आणि तसं पण बापू हा आमच्या घरातला विषय. आता मात्र सगळे शॉक होतात, त्यासोबत अर्जुन. रुपाली म्हणते, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही नाही पडाल ना तेच योग्य आहे, कळलं? पण दीप्याला खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.